नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, खूप सुंदर असं मैदान आज वडगाव येथे पार पडलं आणि आजच्या मैदानाचा फायनलचा गुलाल घेतलाय कॉकटेलनं उर्फ सुंदर आणि त्यासोबत पाहला एम एम नानांचा राजा. अं, नमस्कार पिंटू शेट, काय म्हणतं नियोजन?
नमस्ते.
बरेच दिवस चाललेलं मनामध्ये, काय- कसं नियोजन लागलेलं काय?
नियोजन म्हणजे आमची गाडी पळायची राहून गेली होती एक मागच्या एक दोन महिन्यापूर्वी.
बर,
त्या नानांचा शब्द मी थोडा डावलला होता, पण आता तो शब्द पूर्ण केला आणि आज गाडी आमची गुलालात राहिली.
म्हणजे बरेच दिवस असं चाललेलं की गाडी पळवायची पळवायची, पण ती काहीतरी राहत होतं म्हणावं लागेल.
हा हा म्हणजे कुठं काही थोडे कमी जे आमच्या भागात मैदान पडायचं त्यावेळेस मी असा प्रॉब्लेम व्हायचा. आता गाडी आमच्या भागात आज मैदान होतं तरी आम्ही आलो.
बर, अं, राजाबद्दल काय सांगाल? कारण आज एक प्रकार कमबॅक झाला राजाचा आणि अं, एक अं, आत्ता दोन तीन महिन्याच्या काळामध्ये आजारी होता राजा आणि आज अप्रतिम अशी गाडी पाहिली म्हणावं लागेल.
गाडी म्हणजे राजाने त्याचा पहिला पळ दाखवून दिला, बा राजा काय करू शकतो बा, पहिल्या जोमात आला आणि राजा एकदम चांगला पळाला, गटाला पण चांगला पळाला, सीमेला आणि फायनलला चुकून गाडी आमच्या अंगावरती आली, त्यात आम्ही शंभर टक्के एक नंबर केला असता.
अं, म्हणजे ल- गाडी लॉबी झाली.
लॉबी झाली.
बर, मैदान कशा रीतीनं संपन्न झालं आज?
मैदान चांगलं, भारतीय अख्खे बैलगाडी संघटनेचे नियमावली केले, त्या नियमावली तंतोतंत जुळणारं मैदान झालं. नाही तर काही ठिकाणी नियम पुकारतात आणि मैदानं चुकीचे घेतात. मग इथं म्हणजे ज्याचा फॉल आहे त्याला फॉलच दिला, ज्याचा पट्टीची रेषेच्या पुढं पावले त्याचा तेच निकाल दिला, म्हणजे निकाल चांगला दिला एकंदर एकंदरीत.
सलग तिसरा गुलाल आहे कॉकटेलचा. एक मैदान सोडलं तर मुळशीच, कारण पुसेगावला एक गुलाल घेतला, कोरेगावला आणि आज परत एक गुलाल.
हा तिथं पण आमची गाडी थोडी लॉबी झाल्यामुळे तिथं पण ही झाली ती आमची गाडी, त्यामुळे बाकी ठिकाणी गुलाल एक होईल, आपला काय विषय नाही.
हा, अं, काय सर्व अपेक्षा पूर्ण करतोय कॉकटेल, म्हणजे दावणीला आल्यापासून असं नाराजी कधी व्यक्त असं गुलाल अंगावर पडूनच जातोय.
हा म्हणजे आप आता मालकांपेक्षा चाहत्यांच्या अपेक्षा जास्त वाढल्यात, चा सध्या चाहत्यांच्या अपेक्षा पूर्ण करतोय कॉकटेल.
हा, लाईव्हला पण तुम्ही आलेला परवा, अं, जवळपास नाही म्हटलं तर पंधराशे ते सोळाशे जण होती लाईव्हला आणि अं, एक प्रकारे अं, चाहत्यांची संख्या आता भरपूर वाढायला लागली कॉकटेलची. काय काय फोन येतात की बाबा पिंटू शेट पैरे कोणाबरोबर आहे, विचारपूस करतात का असं?
शंभर टक्के आता फोनचा फोन जास्त यायला लागले, कारण की बैल चाहते एवढं वाटतं, प्रत्येकाला वाटतं की आपला आवडता बैल गुलालात राहावा, त्या पद्धतीने शेटने नियोजन केलं पाहिजे. त्यादिवशी मुळशीत मार्गाला तेवढे चालते की पहिलं चांगला करा, पण प्रत्येक नंदी चांगला असतो विचार करून केलेला असतो, पण योगायोग लागतो प्रत्येक ठिकाणी नंबर व्हायला किंवा काय व्हायला.
गुलालाचा बादशाह म्हणजे आपल्या बाव ड्रायव्हर आहे, त्या दिवशी अप्रतिम चालवलेली, काय सांगाल त्यांच्याबद्दल, काय सांगाल?
त्यांच्याबद्दल का बाळ ड्रायव्हर म्हणजे सध्या फॉर्ममध्ये असलेला गुलालाचा बादशाह आहे बाळ ड्रायव्हर.
हा,
म्हणजे तुम्ही आता बघताय महिन्यातले प्रत्येक म्हणजे महिन्यात वीस मैदान झाले की हा सतरा अठरा मैदानात गुलालातच आहे, चुकून एक दोन मैदानाचा म्हणजे नशिबाचा भाग आहे.
एवढं म्हणजे कन्सिस्टन्सी फार कमी अं, दिसते म्हणावं लागेल. कारण
हा म्हणजे आता कसं जे बैलगाडी मालक हाच बघतो कोणचा ड्रायव्हर गुलाल आहे ते, तो पण आजकाल शोधायला लागलाय, म्हणजे त्याला बसवायला लागलाय. म्हणजे ही एक सध्या हीच पडली, जे माणूस गु बैल गुलाल असेल किंवा ड्रायव्हर चांगली गाडी आणतो ते गुलाल गाडी ठेवतोय त्याला प्राधान्य दिलं जातं, तसं बाळूला आता सध्या प्राधान्य देतात सगळे.
पिंटू शेट मी पाहतो वेगळे वेगळे पैरे करताय आजकाल, म्हणजे अं, सर्व अं, अं, बैलांबरोबर पा पाहताना दिसतोय कॉकटेल आपल्याला.
काय ज्या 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 वेळेस आपल्याला गरज होती त्या लोकांनी आपल्याला पहिरे दिल्यात. ज्यावेळेस आपलं कॉकटेल फरसुकीच्या बाद आजारातून उठला त्यावेळेस एक दोन महिना आपल्याला त्रास झाला, तर त्यावेळेस सागरने आपल्याला बैल दिलता. नाना एम एम नाना मी सागर नियोजन करतो ना, त्यांनी आपल्याला बैल दिलता. तर त्या हिशोबाने त्यांचा बैल मध्ये आजार होता, आता परत उठलाय तर आपण बैल देणं आपलं कर्तव्य आहे. आणि एका मिरीचं म्हणजे एका मिरीला बैल दिला तर पुढं व्यवस्थित आपल्याला अडचण येणार नाही किंवा आपला बैल उद्या काही पळायला लागलं ते आपल्याला शंभर टक्के बैल देता येईल. ह्या हेतून प्रत्येकजण नियोजन करत असतो. आता नियोजन सध्या तेच चालू आहे की ज्या बैल अडचणी त्या पळायला लागल्या त्यांना बैल द्यायचे आहे.
उद्या चिपळूणला प्रदर्शन आहे असं कानावर आलं की कॉकटेल चाहत्यांना भेटायला येणार आहे चिपळूणला, काय येणार आहे का?
नियोजन उद्याचं त्यांना सांगितलं होतं, पण ते म्हणतात आठ तारखेला, कारण की नऊ तारखेला दुसऱ्या माणूस आमच्या पहिरे करायला शब्द दिलाय, त्याच्यामुळे ते गणित काही जुळत नाही.
बर बर
त्यांचा फोन झाला आहे मग अशी अजून फिक्स नाही ठरलं, पण कन्फर्म नाही जाणार की नाही.
बर कन्फर्म नाही आहे अजून. आता पुन्हा केव्हा दिसेल आपल्याला कॉकटेल पळताना?
कॉकटेल आता आमच्या एरियात मैदान आहे पुण्यामध्ये, तिथं दिसेल नऊ तारखेला.
सागर भाऊ आहेत आपल्या समवेत, नियोजनाचा बादशाह म्हटलं जातं आणि आज खट नियोजन लावलं म्हणावं लागेल.
हो, दोन महिने आपला बैलाचा प्रवास जरा खडतर झाला, आजारपणातनं बैल उठला आणि ज्या वेळेला अं, पिंटू शेटचा म्हणजे पडत्या काळात आपण त्यांना बैल दिला त्यांनी, आणि या- ज्या वेळेला आपला पडता काळ सुरू झाला त्यावेळेला आपल्याला त्यांनी शंभर टक्के सहकार्य केलं आणि बैल दिला. आणि गाडी आपली ही अगोदर दोन मैदानं पाहिलेलं आहे आणि चांगली गाडी पळती आणि आजच्या माझ्या मैदानात गाडी चांगलीच पाहिली फायनलला पण.
ना नाना काय म्हटले?
नाही काय हा पायरा प्रामुख्याने नानांनीच केला.
फोन नाही का झाला फायनल नंतर? फोन नाही झाला?
नाही नाही, सेमीला फोन झालेला, त्यानंतर फोन नाही झाला नानांचा.
काय झालेलं एक्झॅक्टली ते सांगा, कारण बरेच दिवस झालं गुलालाची प्रतीक्षा होती आणि आज पूर्ण झाले म्हणावं लागेल.
बैलाच्या पायाला जरा खाली लागलेलं, त्यामुळे जरा बैल पायात अ, थोडासा कुलपत होता.
हा,
त्यानंतर आपण अ, नेल मेहनत घेतली आणि त्याच्यावरती जरा थोडासा हे करून मग त्याला चांगला केलाय आणि त्यानंतर आत्ता तुम्हाला कमबॅक दिसतोय मैदानात.
मध्ये पायऱ्याचं जरा हे झालेलं असं कानावर आलं, पण आज झालं, ओके झालं.
हो, नाही आपण बैलाचं काय विषय.
पिंटू शेट काय झालेलं नेमकं सांगा जरा प्रेक्षकांना.
नाही पहिले म्हणजे काय झालं, नानानं शब्द दिला की पंधरा ते वीस दिवसाचा, म्हणले या मैदानात आम्हाला बैल पाहिजे.
हा
तर आमच्या इथं मैदान पडलं होतं त्यावेळेस नानाचा शब्द डावलला होता. त्या त्यानंतर आज नानांचा पहिला फोन आला, मला बैल पाहिजे, मला काय सांगायचं नाही. तर मी दहा ते पंधरा मिनिटात लगेच सांगितलं नाना तुम्हाला बैल देतो, कारण की मागच्या वेळेस बैल दिला नव्हता. आणि ह्यावेळेस त्यांनी आवर्जून मी हक्काने फोन केला. नाना कधी पाहिला शक्यतो फोन करत नाही, सागर फोन करतो. नाना स्वतःहून मला फोन केला, मला बैल पाहिजेत. मग मी आणि बाळून पण सांगितलं होतं की बैल पेडगावला बैल चांगला पाहिला आहे, काहीच अडचण नाही, गाडी शंभर टक्के गुलालात राहील.
पिंटू शेट आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि नक्कीच कॉकटेल इथून पुढं मैदान गाजवत राहील. भवितव्यामध्ये ही जोडी पाहायला मिळेल का आम्हाला?
शंभर टक्के. ज्या ज्यावेळेस एका मिरला अडचण येते त्यावेळेस आम्ही एका मिरला धावून जाणार, एका मिरला सहकार शंभर टक्के असणार.
शंभर टक्के, कारण स्पीड पण चांगलं लागते आणि दोघं एकमेकां म्हणजे नरमादी होऊन पळतात म्हणावं लागेल.
आमची गाडी बहुतेक तीन वेळा पळाली असेल, फक्त पेडगावला थोड्याहून मार खाल्ला होता, म्हणजे कडक सेमी टाका टाकीत कडेने मार खाल्ला होता, ते सुद्धा नॉर्मल मार खाल्ला होता, म्हणजे असं म्हणजे अपराजितच नाही, तशी आमची गाडी कायम गुलाल राहते असा विषय.
नमस्कार, काय सांगाल कसं स्पीड लागलं गाडीला आणि गाडीचे वैशिष्ट्य काय वाटते पळताना?
नमस्कार. चांगली गाडी पळते.
हा,
एक बैल म्हणजे दोन्ही पण बैल बाहेरची आहे ती.
आणि ज- जोट्याला जोटा आलं, गाडी चांगलीच पाहिली. सेमी काढला त्यावेळेस आम्हाला म्हणजे असा आत्मविश्वास आला होता, गाडी आज एक नंबर करणार आणि गाडी सगळ्याला पुढेच पडत होती. तेवढं झालं चूक बनून ती गाडी आपल्या अंगावर आली, त्यामुळे घोटाळा झाला आणि एक नंबर शंभर टक्के झाला असता.
या गुलालासाठी झटत असतोय बैलगाडी मालक.
होय.
ड्रायव्हर म्हणून कसं वाटतं, म्हणजे गुलाल अंगावर पडतोयच फायनलला?
हे आता आपण उतरतानाच फक्त या गुलालासाठी आणि आपलं नाव व्हावं म्हणून चालूया आणि गाडी राहिली की आपल्याला पण बरं वाटतं, समाधान वाटतं.
मी घरातल्यांची मुलाखत पाहिली तुमची, अं, एक प्रकारे सर्व भावनिक होतात, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गुलाल घेऊन घरी, गुलाल तुमच्या अंगावरती पडलेला असतोय, सर्व घर भावनिक होतं म्हणावं लागेल.
घरच्यांचा पण आपल्याला चांगला सपोर्ट आहे या बैलगाडीचा आपण उतरल्यापासून.
अं, काय जोडी अं, कशा पद्धतीने पाहिली ती सांगा प्रेक्षकांना, कारण राजाचं कमबॅक झालं एक प्रकारे. गट सेमी आणि फायनलला कशी पाहिली?
गाडी गटाला पण चांगली पळालेली. सेमी आम्ही काढला त्यावेळेस आम्हाला पूर्णपणे गाडीचा म्हणजे अंदाज आला. राजा आज मी पहिल्यांदाच पळावला, चांगली गाडी पळाली.
चांगली पाहिली, धन्यवाद. भेटलेला आहे आपल्याला एक कॉकटेलचा. काय कुठनं आलायस?
मी वडोली निळेश्वर.
बर, असं काय आलेलं, पुण्याला गेलेला बसनं वगैरे काय?
हो हो हो. <laughs>
काय कॉकटेल बद्दल काय आवडतं?
भेटायला गेलेलो कॉकटेल.
भेटायला गेलेलं काय काय आवडतं कॉकटेल मधलं? पळत पळत कसं वाटतं कॉक?
कॉकटेल कमी वयात अं, म्हणजे जास्त नाव केलेलं आणि वेगळाच आहे.
तुझं पण बैल आहे असं कळलं मला.
हो, दबंग सोळाशे म्हणून बैल.
आणि काय पळवायची लई इच्छा आहे, पण पिंटू शेट अं, पैराच देना असं कानावर आले.
नाही नाही, देणार की आपल्याला एक मैदान.
देणार ना?
हो.
किती इच्छा आहे पळवायची बैलासोबत, दबंग सोबत?
पळवायची आपल्या आणि त्यांचा बैल फक्त एका जोत्यात आला तरी आम्हाला म्हणजे मन बास.
मन बास, म्हणजे फक्त एक फोटो निघाला तर बास, विषय क्लोज.
हा, समाधान समाधान, हा समाधान.
धन्यवाद.